राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या जाती जमातीच्या आरक्षणाच्या गोंधळामध्ये, राजकीय मेळाव्याच्या गर्दीमध्ये शेतकऱ्यांच्या मूळ मुद्द्यांकडे सर्वांचेच दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे लोकविकास संघटनेने जातीचे आरक्षणापेक्षा शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमी भावाचे आरक्षण द्यावे याकरिता 15 जानेवारी रोजी अमरावती जिल्ह्यातील आसेगाव पूर्णा येथे लोकविकास संघटनेचे गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. जवळपास 1 ते 1.5 तास रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. आंदोलनामध्ये शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती होती. शेतकरी विरोधी शासनाच्या शेतकऱ्यांनी घोषणा देऊन निषेध व्यक्त केला. शेतकऱ्यांची शेती पिके सोयाबीन, कापूस यासह जिल्ह्यामध्ये सतत 4 वर्षापासून दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, त्याचप्रमाणे अतिवृष्टी, अवकाळी व गारपिटीची मदत तातडीने द्यावी, मागील वर्षीचा पीक विमा, जंगली जनावरांपासून शेती पिकाचे संरक्षण इत्यादी मागण्या घेऊन शेतकरी रस्त्यावर उतरले होते. यावेळी पोलिसांनी जबरदस्तीने आंदोलन करताना अटक करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. शेतकऱ्यांनी आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचविण्याकरिता आम्हाला आंदोलन करू द्या अशी विनवणी पोलिसांना केली, परंतु शासनाने पोलिसांच्या आडून शेतकऱ्यावर दडपशाहीचा प्रयत्न केल्याचं यावेळी आंदोलनकर्त्यांनी बोलून दाखविलं. या आंदोलनामध्ये लोकविकास संघटनेचे गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वामध्ये रमण लंगोटे, विजय बाटे, अजय राऊत, मनोहर भेटाळू, जावेद पठाण, राजू अकोलकर, रणजित इंगळे, मंगेश ठाकरे, ऋषिकेश रडके, आकाश खेलदार, अक्षय जवंजाळ, त्रिशूल भुयार, गजानन लांजेवार, मनोज उपाध्ये, इरफान सौदागर, अंकुश लंगोटे, नाझीम इत्यादीसह शेकडो शेतकऱ्यांनी या रास्ता रोको आंदोलनामध्ये आपला सहभाग घेऊन आपला रोष व्यक्त केला. Vidarbha news bureau, Amravati.